नमस्कार, मी सुभाष सुतार. सगळ्या प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आज दिवाळीचा सण आहे आणि आपण असं म्हणतो की तमाशाने लोक बिघडले नाही आणि कीर्तनाने लोक सुधारले नाही. मात्र तमाशा ही आपली महाराष्ट्राची लोककला आहे, परंतु सोशल माध्यमांच्या या भाऊगर्दीमध्ये, रंगरंगोटीमध्ये तमाशासारखी एक लोककला लोप पावत चाललेली आहे. आज दिवाळीचा सण असतानासुद्धा तमाशा सम्राज्ञी मंगलाताई बनसोडे आज बीड जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. गेवराई तालुक्यातल्या पाडळसिंगी या छोट्याशा गावामध्ये आज त्यांचा तमाशा सादर होणार आहे. म्हणजे दिवाळीसारखा गोड सण आज घराघरात सुरू असताना लोकांची दिवाळी गोड व्हावी, या कलेच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन व्हावं या हेतूनं आज मंगलाताई आपल्या बीड जिल्ह्यात आलेले आहेत. मी बीड जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि आजवरचा जो त्यांचा प्रवास आहे तो आज आपण जाणून घेणार आहोत. दिवाळीच्या सणामध्ये सुद्धा आज तुम्ही घरदार सोडून लोककलेच्या माध्यमातून, तमाशाच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करण्यासाठी आज तुम्ही बीड जिल्ह्यात आलेला आहात. तुमचं स्वागत करतो. मात्र दिवाळीसारखा चांगला सण साजरा होत असताना तुम्ही मात्र आज तमाशासाठी बीड जिल्ह्यामध्ये आलेला आहात.
नमस्कार, मी मंगला बनसोडे. आज ह्या ठिकाणी सगळे आपले बंधू माझी मुलाखत घेण्याकरता आले आहेत आणि त्यांनी दिवाळीबद्दल त्यांनी प्रश्न विचारला आहे. आम्ही एक लोक कलावंत आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जेवढे सण असतील ना, आम्हाला सणांचं यांचं काय नाही. आम्ही फक्त रसिकांची दिवाळी बघतो, रसिकांनाच आनंद देतो. आम्हाला 12 महिने सण कुठे मिळतो आमच्या घरी? आम्ही बाहेर असतो, बाहेरच लोककलेची जोपासना करतो, जनतेची सेवा करतो, एवढंच आम्हाला, दुसरं काय. दिवाळीला मस्त वाटतं की दिवाळीला बा हे करावं, दिवाळीला ते करावं, दिवाळीला ते करावं, दिवाळीला ते करावा, परंतु काय होऊ शकत नाही. 100 कलावंत आहेत माझे आणि त्या लोकांना एवढं करायचं म्हटल्यानंतर होत पण नाही. म्हणून दिवाळीतच नाही पण आमचा प्रत्येक सण असाच. काय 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 ठिकाणी जागा मिळते, काय काय ठिकाणी जागा मिळत नाही, काय काय ठिकाणी हातात भाकर घेऊन जेवण करावं लागतं. म्हणजे असं आयुष्य आमचं आत्ताच नाही, 60 वर्ष आलं मी आयुष्य असं जगते.
मंगलाताई, आज तुम्ही चौथी पाचवी तुमची पिढी या तमाशासारख्या लोककलेमध्ये आहे. मात्र या सोशल माध्यमांमध्ये तमाशा कला हरवत चालली आहे की त्याचा बाद संपला की या रंगसंगतीमध्ये तुम्हाला जुळवून घेता आलं नाही, काय वाटतं आणि कसं पाहता तुम्ही याकडं?
तसं म्हणायला लागलं का नाही, लोक कलावंत हे सॉरी, कला आहे ना, ही तमाशाची लोकनाट्याची कला आहे ना, ही दिवसेंदिवस का ढासळायला लागली की तुमच्या मोबाईल चॅनल, TV जाग्यावर कार्यक्रम त्यांना प्रेक्षकांना बघायला मिळालेले आहेत. आणि काय काय भागामध्ये जरा पावसामुळे थोडा धंदा हे होतो, काय काय जनतेचे नुकसान झाले आहे, मग त्याच्यामुळे ते देखील वाईट वाटतं. पण ती त्यांची नुकसान ते आमचे नुकसान आहे. आणि तमाशा कला जी आहे ना, ही दिवसेंदिवस कमी ढासळत आली, ढासळत आली. का आली की प्रेक्षक आता कमी यायला लागले. हौस होती तमाशा कला बघायची, ते त्यांना आता मोबाईलवर डायरेक्टच मिळायला लागले बघायला, TVवर डायरेक्ट मिळायला लागले. ते तर तमाशाला कोण बघायला येणार आहे? तरी त्यातूनही आमच्यासारखे काय कलावंत जुने आहेत, त्या 100 कलाकारांचं पोट भरायचं कसं ह्या हेतूने आपलं चटणी भाकर आपलं चालू ठेवलेले आहे.
लोकांचा पाठिंबाही संपला आणि दुसरीकडे सरकारही तुमच्याकडे पाहिजे तसं पाहत नाही.
नाही नाही, शासनाने कबूल केलेले आहे आम्हाला की आमचे पॅकेज वर्षाला देऊ म्हणून. मग आता त्यांची बैठक होणार आहे, ती बैठक झाल्यानंतर ते आम्हाला करतील, न केल्यानंतर मग आमचा प्रश्न आहे हा.
तुमच्या 5 पिढ्या लोकनाट्य चळवळीमध्ये गेल्या आणि खरं म्हणजे महाराष्ट्राचं त्यांनी मनोरंजन केलं, मात्र तुमच्यानंतरची पिढी मात्र यामध्ये येऊ नये असं तुम्हाला वाटतं, त्याची काय कारण आहेत?
ते काय नाही, तमाशा कलाची थोडी दिवसांदिवस ढासळायला लागली ना. म्हणजे तमाशा जर पाचवी पिढी जर आम्ही उभी करावी, सहावी साडेपाच पिढ्या आता होऊन गेल्या आमच्या. म्हणजे माझे पंजोबा नारायण खुडे यांची पहिली पिढी होती तमाशाची, दुसरी पिढी भाऊबाप्पा मंग नारायणगावकर, तिसरी पिढी विठा भाऊ मंग नारायणगावकर, चौथी मी आणि पाचवा माझा मुलगा नितीन. आता सहावी पिढी जी उभा करायची म्हटल्यानंतर आता ही जनताच कमी झाली ना, तमाशाचे शौकीन आहे ना ते कमी झालेले. आता माणसांना बाहेर नाही तसले कार्यक्रम बघायला मिळायला लागलेत, फुकट मिळायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं आता पाचवी सहावी पिढी काढायची कशा करता? आमच्यापर्यंत थांबले नाही तेवढं थांबायचं, जोपर्यंत आपल्या 100 कलाकार आपल्या अंगात ताकद आहे ती जगवायची.
मंगलाताई, इतका मोठा आर्थिक डोलारा, एवढी मोठी माणसं, मग असं असतानाही लोकाश्रय संपला, लोकांचा पाठिंबा तुम्हाला आज पाहिजे तसं मिळत नाही. मग सरकार तुम्ही म्हणताय देत आहे, पण सरकार नेमकं कधी देत आहे?
देणार आहे, देणार आहेत असं आश्वासन दिलंय, देणार आहेत आणि दिल्यानंतर मग आम्ही बोलूच की. आता बघू जोपर्यंत एवढं 2-4 महिने आपण बघू कसं आहे ते, मग आपण बोलणारच आहे शासनाने जर नाही दिलं तर. पण कबूल केले तेवढं मात्र खरं आहे.
म्हणजे शासनावर अजूनही तुमचा विश्वास आहे?
आहे ना. <laughs> काय
तर नाना पाटेकर असं म्हणतात सरकार तर झोपलेलंच असते.
होय की खरं आहे, पण आता काय करायचं? आता आम्हाला तर इतका त्रास आहे, प्रत्येक सेंटरला पोलीस बंदोबस्ताचा त्रास आहे, पब्लिकचा त्रास आहे, दादागिरीचा त्रास आहे, दगड मारत्यात, आमकं मारत्यात. आम्ही त्यांच्याकरता झडतो जनतेकरता, पण जनता आम्हाला काय देते किंमत ते आमच्या जीवालाच माहिती आहे. कारण का त्यांच्या शिव्या खाऊन, त्यांचे दगडं खाऊन आम्हाला लोककला ही दाखवावं लागते. फार वाईट वाटतं, पण त्याला पर्याय नाही काय.
तुमची पिढी तर आता लोकनाट्य चळवळीमध्ये येणार नाही असं म्हणताय, पण याच्यामागे नेमकं काय कारण आहे? तुम्हाला एखादी खंत वाटते का इतक्या दिवसाच्या प्रवासामध्ये काही?
खंत रोजचीच आहे खंत, धंदाच नाही ना. आम्ही व्याजावाने पैसे घेतो, 3% 4% व्याज भरतो आणि पैसे घेऊन तमाशा काढतोय. खंत हे रोजच आहे आमच्या पाठीमागं, रोज खंत आहे. पहिल्यावानी धंदा चालत नाही, पहिल्यावानी रसिक येत नाही. आले तर त्यातले निम्मे फुकाट, निम्मे दादागिरीचं, निम्मे अमके, मग त्यांच्या ते काय काय त्यांच्यातच आम्ही दिवाळी साजरी करतो.
कला केंद्र आणि लोकनाट्य मंडळ यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर या फरकाकडं अनेक लोकांना यातला फरक नाही माहीत आणि त्यामुळं हा नेमका फरक जाणून घेतला पाहिजे आणि म्हणून आपण मंगलाताईला याच प्रश्नावर बोलतो करूया.
ते कला केंद्र आणि लोकनाट्य ह्यात थोडा फरक आहे. लोकनाट्य म्हटल्यानंतर आमचा तंबू, गेट, बांबू मोठा मोठा संच असतो, म्हणजे 100-150 लोकांचा संच असतो आणि ओपन असतो आमचं म्हणजे. आणि कला केंद्र हे वेगळं आहे, ते त्या चार भिंतीमध्येच त्यांचं कला कला असते. हां, पण त्या त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फार मोठा जमीन आसमानचा फरक आहे. काही लोकांना समज होतो, पण ते आता पाहिजे लोकनाट्याला आम्हाला काय तुम्ही धरू नका, एवढी माझी विनंती आहे.
ह्या होत्या मंगलाताई बनसोडे. महाराष्ट्राची लोककला म्हणून आपण लोकनाट्याकडे पाहतो. खरं म्हणजे या चळवळीनं स्वतंत्र महाराष्ट्रासाठी योगदान दिलेलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लोकनाट्यामधून माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, हे जे लोकनाट्य मुंबईच्या चौकामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी गायल्यानंतर महाराष्ट्रातल्या मनामनामध्ये, महाराष्ट्रातल्या तरुण युवा वर्गामध्ये रक्त पेटून उठलं होतं आणि तेव्हा महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळालं होतं आणि हा संयुक्त महाराष्ट्र अशा पद्धतीने घडला आहे. त्यामध्ये लोकनाट्याचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. मात्र ही माणसं, ही चळवळ जगली पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की अशा चळवळीला लोकाश्रय मिळाला पाहिजे, राजाश्रय मिळाला पाहिजे. सरकार नुसतं आश्वासनं देते, मात्र सरकारने अशा चळवळी टिकाव्यात आणि ही लोकनाट्य परंपरा, हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा कायम राहावा, एवढीच एक विनंती मंगलाताईच्या वतीनं आपण महाराष्ट्र सरकारला करूया.